नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मालवणी पद्धतीमध्ये भरलेलं वांगं आणि तेही बटाटा घालून करणार आहोत. इथे मी वांगी घेतली आहेत, त्याचे देठ कापून त्यांना अशा उभ्या चिरा द्यायच्या आहेत आणि चीर दिल्यावर वांगं उघडून पाहायचं, आत कीड वगैरे असेल किंवा खराब असेल तर आपल्याला दिसतं. या प्रकारे सगळी वांगी आपण बघून कापून घ्यायची आहेत. आता या चिरांमध्ये आपल्याला मीठ भरायचं आहे. असं बोटाच्या साहाय्याने आपण प्रत्येक चिरेला मीठ लावायचं आहे. ही वांगी मी आधीच धुवून घेतली होती. आता ही वांगी मीठ लावून अशीच ठेवून द्यायची. आणि आता आपण इथे एक मोठा बटाटा घेतला आहे, त्याची साल काढून मोठे मोठे तुकडे करून घ्यायचेत. या प्रकारे बटाटा चिरून झाला की आपल्याला मग या भाजीसाठी एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, असे मोठे तुकडे करून घ्यायचे. आता मसाला करण्यासाठी म्हणजे वाटप करण्यासाठी इथे ओलं खोबरं घेतलं आहे, कांदा, आलं, लसूण, धने घेतलेत आणि थोडेसे म्हणजे दोन टेबलस्पून शेंगदाणे घेतले आहेत आणि कोथिंबीर घेतली आहे. एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, तो आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. त्याचबरोबर लागणार आहे आपल्याला एक टोमॅटो, तोही आपल्याला चिरून घ्यायचा आहे. आता गॅसवर एक कढई ठेवूया, त्यामध्ये हे शेंगदाणे आधी आपण भाजून घेऊया. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेतले की काढून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालूया. तेल तापलं की त्यामध्ये आलं आणि लसूण घालूया. परतल्यावर त्यामध्ये हा उभा चिरलेला एक कांदा घालूया. आपल्याला भाजीत भरण्यासाठी हे वाटप तयार करायचं आहे, त्यासाठी आपल्याला कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे पहा, कांदा ब्राऊन झाला की मग आता घालायचं आहे खोबरं. हे आपण ओलं खोबरं वापरतो आहोत. हे खोबरं पण चांगलं ब्राऊन झालं की यामध्ये आता धने घालूया आणि धने भाजले की मग हे कांदा खोबरं आपण ताटात थंड करायला काढून ठेवूया. आता याच कढईमध्ये एक छोटासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा कापून घेतलाय, तो आपण भाजून घेऊया. तोही थोडा भाजला की मग हे बघा, हे थंड होत आलंय. आता यामध्ये हे शेंगदाणे सोलून घालायचे आहेत.
हे थोडंसं वाटलं. आता या वाटपामध्येच आपण थोडीशी चिंच घालूया. चिंच घातली ना की भाजीला चव छान येते. आता मी परत हे वाटून घेते आणि हे वाटप एका ताटात काढून घेऊया. नंतर ही स्वच्छ धुवून ठेवलेली कोथिंबीर कापून घालते आणि यात आपल्याला आता घालायचं आहे जो एक कांदा कापून ठेवला आहे ना बारीक चिरून, त्यातला अर्धा कांदा आपल्याला म्हणजे कच्चाच कांदा या वांग्यामध्ये भरायचा आहे, म्हणून या चटणीमध्ये आपण तो मिक्स करूया आणि अर्धा उरलेला कांदा आपण फोडणीसाठी वापरणार आहोत. आता यात आपण बाकीचे मसाले घालूया. चवीपुरतं मीठ, मीठ थोडंच घालायचं आहे कारण आपण आधी वांग्याला लावलं होतं. आता हळद घातली, दोन चमचे मालवणी मसाला घालायचा आहे. मी ही भाजी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये दाखवते, आमच्या गावाकडे कशी केली जाते. आता ही वांगी मीठ लावलेली आहेत ना, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग यात हा मसाला भरायचा आहे. हा मसाला भरण्यासाठी आधी हा आपण चांगला मिक्स करून घेऊया. या प्रकारे केलेली भाजी ना अतिशय उत्कृष्ट लागते. ही चटणी आहे ना ती वांग्यामध्ये अगदी दाबून चांगली भरून घ्यायची. ही वांगी भाकरी, चपाती, इवन भाताबरोबरही छान लागतात, कारण हे आपण थोडासा रस्सा ठेवणार आहोत, अगदी सुकी करणार नाही आहोत. अशा प्रकारे आपण ही सगळी वांगी भरून घेऊया आणि घट्ट दाबून भरायचीत. हे पहा, आपली सगळी वांगी भरून झालीत. आता हा जो बटाटा आपण ठेवला आहे ना पाण्यामध्ये घालून, तो काढून या चटणीमध्ये मिक्स करून घेऊया. आता ही भाजी फोडणीला द्यायची आहे. एक कढई ठेवली, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. या भाजीला तेल थोडंसं जास्त लागतं. तेल तापलं की यात कांदा घालूया. कांदा घातल्यावर थोडासा कढीपत्ता घालू. कांदा परतला की मग यामध्ये टोमॅटो घालून तोही थोडासा परतायचा आहे. आणि मी यामध्ये थोडासा हिंग वापरते, कारण वांग आहे ना, हिंग घालायचा. आणि मला स्वतःला सगळ्या भाज्यांमध्ये हिंग खूप आवडतं.
आता हे परतलं की गॅस कमी करायचा आहे आणि ही जी वांगी आपण भरून ठेवलीत ना ती ही सगळी वांगी अशी व्यवस्थित लावून घ्यायची आहेत आणि झाकण ठेवायचं. दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवल्यावर आपण ही वांगी परतायची आहेत. आता वांगी परतली की परत एकदा झाकण ठेवूया. गॅस कमीच ठेवायचा आहे. हे पहा, आता आपण यामध्ये हा जो मसाल्यातला बटाटा आहे तो घालूया. चटणी वाटताना मिक्सरला लागलेली होती, तर त्या चटणीमध्ये पाणी घालून मिक्सरमधलं पाणी आणि या ताटातलं पाणी हे आपण या भाजीमध्ये आता घालायचं आहे. हे पहा, आता हे ढवळून परत एकदा आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि आता गॅस मोठा ठेवला तरीही चालेल. आणि आता आपल्याला झाकण ठेवून ही वांगी शिजवून घ्यायची. यात आपण आता काहीही घालायचं नाही आहे, सध्या मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे. फक्त जर आवडत असेल थोडंसं गूळ घालायचं, पण आम्हाला तिखटच भाजी आवडते त्यामुळे मी गूळ घालत नाही आहे, पण गूळ घातलं तरीही चांगली लागते. आता आपली भाजी झालेली आहे, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप छान एकदम रुचकर होते ही भाजी आणि यातली वांगीही छान लागतात, कारण आपण वांग्याला मीठ लावून ठेवलं होतं ना, आणि मसाल्यातली वांगी खूप छान लागतात. ही तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. तर ही आमच्या कोकणामध्ये बनवली जाणारी भरलेली वांगी.